नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे हत्या संदर्भातली. जुन्या वादातून भर दिवसात शिर धडा वेगळे केले. छाटलेले मुंडके आणि कुऱ्हाडीसह आरोपी सख्खे भाऊ पोलीस स्थानकात हजर. नाशिकच्या पेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ननाशी गावात आज एक अतिशय खळबळजनक प्रकार घडला आहे. ननाशी गावाच्या भरवस्तीत सकाळी सव्वा दहा वाजेच्या सुमारास पूर्व वैमनस्यातून गावच्या प्राथमिक आरोग्य केंद्र नजीक एकाचे मुंडके छाटण्यात आल्याचे प्रकार समोर आला. धक्कादायक बाब म्हणजे यातील मारेकरी छाटलेले मुंडके आणि हत्यारासह आरोपी पोलीस स्थानकात हजर झाला आहे. नववर्षाची सुरुवात हल्ली खुनाने झाल्याने दिंडोरी तालुक्यात नाशिक जिल्हा खुनाच्या हादऱ्याने हादरला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांचे काही कारणास्तव गेल्या दोन वर्षापासून वाद धुमसत होता. या वादाच्या कारणावरून वडिवरे पोलीस ठाण्यात देखील तक्रार दाखल झाली होती. मात्र आज नववर्षाच्या सकाळी गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात पुन्हा वाद उपळून आला. नंतर त्यांचे प मारामारी होऊन सुरेश बोके, विशाल बोके यांनी थेट गुलाब वाघमारे यांचे मुंडके कुऱ्हाडीने धडावेगळे केले. बोके बंधू मयत वाघमारेचे मुंडके व हत्यार घेऊन सिनेस्टाईल पद्धतीने ननाशी पोलीस चौकीत येऊन उभे राहिले. सोबतच त्यांच्या झालेला प्रकाराचा खुलासा केला. खुनाच्या घटनेने ननाशी तणावाची स्थिती असून पोलीस कुमक दाखल झाली आहे. Bulettin thirteen न्यूजसाठी ब्युरो.